चारचाकी कारने स्कूटी उडविली. स्कूटी पती पत्नी जागीच ठार. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील लेंभेवाडी शिवारातील धक्कादायक घटना. कारचालक मदत न करता घटनास्थळावरून पसार. वडीगोद्री. भरधाव वेगाने धावणाऱ्या कारचालकांचे कारवरून नियंत्रण सुटल्याने कार दुभाजकाला धडकून दुसऱ्या दिशेने जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या स्कूटीला धडकून त्यास शंभर फूट फरफडत नेत महामार्गाच्या नाल्यामध्ये कार पलटी झाली. या अपघातामध्ये दुचाकी स्कूटीवरील पती पत्नी जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना दिनांक सात जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील लेंभेवाडी शिवारात घडली असून यात ॲडव्होकेट सतीश शाहू मगरे वय बत्तीस वर्ष, तेजल सतीश मगरे वय तीस वर्ष, दोघेही राहणार पाथरवाला, हल्ली मुक्काम पोस्ट अंकुशनगर, तालुका अंबड असे अपघातात मृत्यू झालेल्या पती पत्नीचे नाव आहे. काही दिवसांपूर्वी दोघंच पती पत्नी यांचा गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. याविषयी अधिक माहिती अशी की ॲडव्होकेट सतीश मगरे हे पेशाने वकील असल्याने ते त्यांच्या पत्नीसह मागील चार महिन्यांपासून छत्रपती संभाजीनगर येथे वास्तव्यास होते. मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांच्या पुतणीचा अंकुशनगर याच ठिकाणी साखरपुडा असल्याने ते त्या साखरपुड्यासाठी त्यांच्या पत्नीसह आले होते. साखरपुडा कार्यक्रम आटपून आज सायंकाळी सहाच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे दुचाकी स्कूटी क्रमांक एम एच एकवीस बी एन नव्याण्णव तेवीस वरून जात असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील लेंभेवाडी शिवारात छत्रपती संभाजीनगरहून भरधाव वेगात येणाऱ्या कार चालकाचे कारवरून नियंत्रण सुटल्याने कार क्रमांक एम एच चौवेचाळीस एस पंच्याण्णव साठी महामार्गाच्या मधोमध असणाऱ्या दुभाजकाला धडकून उंच उडून समोरून जाणाऱ्या स्कूटीवरती आदळली. यावेळी स्कूटी ही कारच्या खाली दबली असल्याने त्या कारने स्कूटीला शंभर फूट फरफटत नेले व स्कूटीवरील पती पत्नीलाही फरफटत नेले. राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला मोठ्या नाल्यात करण्यात आलेला आहे. त्या नाल्यामध्ये कार स्कूटीच्या वरती जाऊन उल उलटली होती. यावेळी स्कूटीवरील ॲडव्होकेट सतीश मगरे, तेजल मगरे हे दोघेही जण त्या चारचाकी वाहनाखाली तब्बल अर्धा तास दबून राहिले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की त्या स्कूटीचा संपूर्ण चकनाचूर झाला असून कारचे देखील मोठे नुकसान झाले आहे. एवढा भीषण अपघात झाला असतानाही कार चालकाने अपघातात जखमी झालेल्या पती पत्नीस मदत करण्याऐवजी त्या ठिकाणाहून पळ काढला आहे. अपघातात अपघात झाल्याची माहिती स्थानिकांना मिळताच त्यांनी तात्काळ भोकरवाडी येथील टोलनाक्यावरती रुग्णवाहिकेवरील कर्मचाऱ्यांना कळविले असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन गावकऱ्यांच्या मदतीने कारला जखमींच्या अंगावरून बाजूला काढून जखमींना तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी पवार यांनी तपासून दोघांस मृत घोषित केले आहे. उशिरापर्यंत या घटनेची नोंद अंबड पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आलेली नव्हती. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, न्यूज लोकनायक.